बांधकाम कामगारांना दिनांक 4/6/2025 पासून सॉफ्टवेअर अपडेटचे काम असल्यामुळे टोकन वाटप व भांडी संच वाटप पुढील आदेश येईपर्यंत राहणार बंद. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने बांधकाम कामगार बंधू भगिनींना विशेष आवाहन. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांकरिता गृह उपयोगी वस्तूसंच सॉफ्टवेअर अपग्रेडेशन करण्याचे काम सुरू असल्यामुळे त्यानुसार सदर संकेतस्थळाचे तांत्रिक सुधारणा होईपर्यंत गृह उपयोगी वस्तूसंच भांडी वाटप वितरणाची कार्यवाही दिनांक 4/6/2025 पासून पुढील आदेशापर्यंत गृह उपयोगी वस्तूसंच वाटपाची कार्यवाही बंद ठेवण्यात यावी, असे आदेश माननीय विवेक कुंभार, सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई यांनी सदर सूचनांनुसार पुढील आदेशांपर्यंत गृह उपयोगी वस्तू संच वाटपाची कार्यवाही बंद ठेवण्यात यावी असे कळविण्यात आले. तरी बांधकाम कामगार बंधू भगिनींनी याची नोंद घ्यावी, असे आवाहन महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी केली आहे. तांत्रिक अडचणीमुळे व सॉफ्टवेअर अपडेटचे काम चालू होत असल्यामुळे टोकन वाटप व भांडी संच वाटप पुढील आदेश येईपर्यंत बंद करण्यात येत आहेत.